Suraj Chavan Suraj Chavan याचा नवीन चित्रपट येतोय. Big boss Marathi season पाचचा विजेता. Big boss Marathi season पाच अतिशय गाजलं होतं. भाऊचा धक्का, रितेश देशमुख होस्ट होता पहिल्यांदा. भरपूर हे सीझन भरपूर गाजलं. पॅडी दादा, अभिजीत, निक्की म्हणजे भरपूर मोठमोठे कलाकार या सीझनमध्ये होते आणि त्यात सीझन पाचमध्ये सूरज हा विजेता होता. टिकटॉकपासून जे टिकटॉक होतं ते ॲप होतं तिथून सुरुवात करणारा, छोटे छोटे रील टाकणारा हा सूरज बिग बॉसपर्यंत पोहोचला. फक्त पोहोचलाच नाही तर सीझन पाचचा तो विजेता राहिला. भाऊच्या हाताने त्याला ट्रॉफी देण्यात आली. अतिशय मोठा हा शो आहे. आणि आता सूरजचा चित्रपट येतोय, झापुक झुपुक. झापुक झुपुक या नावाचा सूरजचा चित्रपट येतोय. तर खरं पाहिलं तर त्याच म्हणजे ज्या दिवशी विजेता घोषित केलं त्याच दिवशी चित्रपटाची घोषणा करण्यात आली होती. केदार शिंदे या चित्रपटाचे डायरेक्टर आहे. केदार शिंदे यांचे भरपूर मोठमोठे चित्रपट आहे. बायपण भारी देवा हा त्यांचा अतिशय मोठा सुपर डुपर हिट चित्रपट आहे. भरपूर हा चित्रपट चालला. बायपण भारी देवा याने भरपूर मोठं कलेक्शन केलं आणि त्यांचाच हा चित्रपट आहे झापुक झुपुक या चित्रपटाचं नाव आहे. आणि हा चित्रपट यामध्ये मुख्य भूमिकेमध्ये सूरज आहे. सूरज चव्हाण हा मुख्य भूमिकेमध्ये या चित्रपटात आहे. तर या चित्रपटाचं टीजर आज रिलीज झालं आहे. या चित्रपटाचं टीजर आज आलं आहे. अतिशय सुंदर असं हे टीजर आहे. एकदम उत्कृष्ट आहे असं नाहीये, परंतु सुंदर आहे. आपण वन टाइम तर बघू शकतो. थोडाफार कॉमेडी, थोडाफार सॅड टाईपचा हा चित्रपट दिसतोय. अं, बरेच जण कमेंटमध्ये पण लिहिलंय की शेवटचे जे सीन आहे तो सैराटमधून चोरलाय काय, अशा पण भरपूर कमेंट आलेले आहे. तर वेगवेगळं कमेंट येत आहे. टीजर आज रिलीज झालेला आहे. सूरज मुख्य भूमिकेमध्ये याच्यामध्ये दिसतोय. त्याचे स्वतःचे जे डायलॉग आहे, जे टिकटॉकपासून आलेले आहे, जे बिग बॉसमध्ये पण आपल्याला थोडेफार दिसले, तेच चित्रपटामध्ये पण आपल्याला दिसत आहे. टीजर हा जास्त वेळचा नाही आहे, झिरो पॉईंट पंचेचाळीस सेकंदाचा हा टीजर आहे आणि त्यामध्ये भरपूर गोष्टी आपल्याला कळतात. आता टीजर रिलीज झाल्यानंतर भरपूर कमेंट आले आहे, आपण इथं बघू शकतो. एकदा त्या कमेंटसुद्धा आपण वाचूयात. तर एक कमेंट आली आहे की सैराटचे सीन कॉपी केले आहे. जसं मी म्हणालो की शेवटचा जो सीन आहे तो सैराट सारखा दिसतोय, सैराटच्या चित्रपटामधील दिसतोय. तर एक कमेंट आली आहे की सैराटची कॉपी केली आहे. दुसरीकडे बघू, कोणी या चित्रपटाला गुड म्हणतंय, म्हणजे जो टीजर आलाय त्याला शंभर करोड ही सुद्धा कमेंट आलेली आहे. मराठी सिनेमात हिरो नाही तर कलाकार काम करतात. मराठी सिनेमात हिरो नाही तर कलाकार काम करतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे झापुक झुपुक. पुढे कमेंट वाचूया. कोणी म्हणतंय सुपरहिट, सुपरहिट हा चित्रपट जाणार, ही सुद्धा कमेंट आलेली आहे. पुढे बघूया, सुंदर कलाकृती, नेहमीच्या नैराश्यदर्शी चित्रपटांपेक्षा नक्कीच काहीतरी नवीन बघायला मिळणार, ही अतिशय उत्तम अशी कमेंट वाचली. अ, त्यानंतर सुपरहिट सूरज भाऊ. तर या प्रकारच्या कमेंट येत आहे, अजून सुद्धा भरपूर कमेंट येत राहणार आहे. आता अतिशय सुंदर असा हा टीजर तरी वाटतोय. आता नक्कीच लवकर ट्रेलर सुद्धा येणार. तर सूरज चव्हाण याचा झापुक झुपुक हा चित्रपट पंचवीस एप्रिल पंचवीस एप्रिल रोजी सिनेमागृहामध्ये येणार आहे. नक्कीच बरेच जण हे चित्रपट बघणार आहे. आता हा चित्रपट कसा राहणार आहे, अजून यामध्ये काय काय राहणार हे हे ट्रेलरमध्ये आपल्याला नक्कीच कळणार आहे. लवकरच या चित्रपटाचा ट्रेलर येईलच. जर पंचवीस एप्रिलला हा चित्रपट रिलीज होतोय तर नक्कीच याचा ट्रेलर लवकरच येणार आहे. आता विविध पोस्टर सुद्धा रिलीज होतील. तर तुम्ही हा चित्रपट बघायला जाणार का? सूरज चव्हाण हा बिग बॉस विजेता आहे, नक्कीच भरपूर फेमस असा हा कलाकार आहे. आता नक्कीच पुढे वेगवेगळ्या चित्रपटामध्ये हा सूरज आपल्याला दिसणार आहे. तर हा चित्रपट तुम्ही बघायला जाणार का? सूरजची जी जर्नी आहे, जो प्रवास आहे तो तुम्हाला कसा वाटतो? या चित्रपटाचं टीजर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक सुद्धा करा, कमेंट सुद्धा करा. धन्यवाद.